झडपोलीत जिजाऊचे रुग्णालय रुग्णांना ठरतंय वरदान. श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयात मिळतात मोफत उपचार. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्यात सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी केली जाते. अशातच विक्रमगड झडपोली येथे आपल्या निवासस्थानी निलेशजी सांबरे यांनी जिजाऊच्या माध्यमातून श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयाची निर्मिती केली. या रुग्णालयात ठाणे पालघर जिल्ह्यातील नागरिकांना मोफत उपचार दिले जातात. रुग्णालयात अनेक आजारांवरती शस्त्रक्रिया करून रुग्णांना मोफत वैद्यकीय सेवा दिली जाते. तसेच लागणारी औषधे देखील ही मोफत दिली जातात. रुग्णालयात मोफत उपचार घेणारे रुग्ण देखील रुग्णालयाबद्दल चांगल्या प्रतिक्रिया देत आहेत.
साजिदा फहीम लोनबार खून चढ़ाने के लिए आई इधर झडपोली में नीलेश सांबरे के हॉस्पिटल में. बहुत अच्छा है और इधर का सब स्टाफ बहुत अच्छा है. हुआ है कि हम चाहते हैं कि ऐसे ही आदमी खासदार बनो नीलेश सांबरे जी, जाके लोगों का विकास हो सके सबका. बहुत अच्छे है.
जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेशजी सांबरे हे देखील रुग्णालयात वारंवार भेट देऊन रुग्णांना मिळणाऱ्या सोयी सुविधांची माहिती घेऊन रुग्णांशी संवाद साधतात. अत्याधुनिक सोयीसुविधा मोफत मिळाव्या यासाठी त्यांचं विशेष लक्ष असतं.
माझं नाव चंद्रकांत शांताराम पाटील, मुक्काम वडूनगर, भिवंडी तालुका, जिल्हा ठाणे. इथे साहेब असं वाटतो की खरोखरच इथला माहोल, इथली फॅसिलिटी बघितली तर मला ना वाटतं कुठं सरकारीमध्ये सुद्धा एवढी भारी हे असेल अशी आमच्या सांबरे साहेबांची ही व्यवस्था आहे. आणि पेशंटला कोण नर्ससुद्धा अशी कधी ओरडून का जोरात बोलत नाही, एवढा प्रेमात आणि सगळा फ्री आम्हाला मिळतो जेवण खावण. खरोखरच आई भवानी त्यांना यश देव आणि हा भरभराट त्यांचा हे हो. आणि इकडं आमच्याकडचे झाले दोन चार बरेच वाटतं पेशंट ऑपरेशन, त्यांनी सांगितलं तुम्ही कुठे जाऊ नका, साहेबांच्याचकडे जा, तुम्हाला असे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये का भारतामध्ये मिळणार नाही बोलतो, एवढे भारी बोलतो. आम्ही जाऊन आलो, आम्हाला माहिती बोलतो, एकदम आनंद वाटतो आणि काहीच त्रास नाही.
भिवंडीच्या लोकसभेचा रणसंग्राम वीस मे रोजी मतदान झालेलं आहे. येत्या चार जूनला याचा निकाल लागणार आहे. आपण तर जिजाऊकडनं निवडणूक लढवले, काय काही तासातच आपण हे सगळं बाजूला ठेवून आता पुन्हा आपण आपल्या समाजसेवेत उतरलात, आता रुग्णालयात आलात, रुग्णांची भेट घेताय, काय याच्याबद्दल?
आम्ही एकवीस तारखेपासून समाजामध्ये आलो, तर महत्त्वाचं काम आपल्याला तेच करायचं आहे. आपण सांगितलेलं आहे का बाबा निवडणूक ही राजकारणासाठी नाही लढवत, तर शंभर टक्के समाजाच्या सेवेसाठी, आणि ती सेवा सुरू आहे आपली, निरंतर सुरू आहे. आजही आपण बघितलं एक एम बी बी एसची मुलगी आली होती, तिच्यासाठी हेल्प केली. एक आपल्याकडे अपंग मुलगी होती, त्याची एम पी एस सीतून तिचा नंबर लागला, आपल्या जिजाऊची कविता दिसली, तिचा सत्कार करण्यात आला.
त्याचबरोबर दोन विद्यार्थ्यांची फी कोविडमुळे बंद होते, आईवडिलांकडे पैसे नव्हते, ते फी देण्यात आलं. जे काम आपलं सुरू आहे ते निरंतर सुरू राहणार. महत्त्वाचं समाजाची प्रामाणिकपणे सेवा.
सैमी जुनेद शेख है. मैं विरार से आई हूँ. मेरे को विरार में सत्तर अस्सी हज़ार बोला था सीजर का, तो जब मालूम पड़ा कि यहाँ जिजाऊ की हॉस्पिटल का है तो हम लोग यहाँ आए. अर्जेंट सीज़र हुआ और सब अच्छे से हो गया. धन्यवाद.
इथे फार्मसीमध्ये ना सगळ्या पेशंटला फ्री मोफत सेवा आहे आणि काही जे ब्रँडेड असतील त्याचे आम्ही हाफ प्राईजमध्ये घेतो, तर बाकी सगळं फ्री आहे. ते ऑपरेशनचा खर्च असेल वगैरे ते सगळं.
मला पिशवीचा त्रास होता, तर त्या दिवशी घरापाशी आल्यानंतर तुम्ही माहिती पडल्यानंतर आम्हाला तिथल्याने ॲड्रेस दिला.
हं. हं.
मग आम्ही इथं दीपाली मॅडमकडं तुमच्या ऑफिसात पण कल्याणला आलो, मग तिथून इथं आलो. घरी जाऊन मत करून परत रिटर्न आलो आम्ही काल.
अ, महिला अ, कक्षामध्ये अ, किती जणांवर काय उपचार झालेत आणि हे सगळे अ, रुग्ण कुठून आलेत, काय माहिती याची?
हा कल्याणचा पेशंट आहे, यांचं ऑपरेशन झालेलं आहे हिस्टेक्टॉमीचं. हा ब- भिवंडीचा पेशंट आहे, यांचं पण ऑपरेशन झालेलं आहे हिस्टेक्टॉमीचं. त्यांचं पण हिस्टेक्टॉमीचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांचं पण झालेलं आहे. तो एल एस सी एसचा पेशंट आहे. हे एनिमियाचे आहे.
कुठून कुठून पेशंट आलेत काय?
एल एस सी एसचा पेशंट इथं वसईवरून आलेला आहे.
हं.
हा भिवंडीचा आहे, हा कल्याणचा आहे आणि बाकी एनिमियाचे आहेत.
अ, कुठून कुठून पेशंट इथे येतात आणि कोणकोणत्या आजारांवर इथं अ, तुम्ही उपचार करता?
एनिमियाचे येतात, L S C S, hysterectomy, म्हणजे स्त्रीवरचे आजार जेवढे ते सगळे पेशंट येतात. असे इथे प्रत्येक पेशंटची असतात.